संपूर्ण महाराष्ट्रात तसेच यावल तालुक्यातील चौऱ्याऐंशी सी एस सी केंद्र व चालक मालक यांनी एक दिवस संप पुकारला असून संघटनेचे अध्यक्ष नामदेव कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वानुमते यावल तहसीलदार मोहन माला नाझीरकर यांना निवेदन दिले आहे. निवेदनात नमूद केले आहे की गेल्या पंधरा वर्षांपासून महा ई सेवा केंद्र नागरिकांच्या सेवेत असून शासनाकडून देण्यात येणारे मानधन महागाईच्या काळात यात उपजीविका भागविणे हलाखीचे झाल्याने शासनाकडून देण्यात येणाऱ्या मानधनात वाढ करण्यात यावी यासारख्या अनेक मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्या मान्य न झाल्यास पुढील काही दिवसात बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा संघटनेच्या माध्यमातून देण्यात आला आहे. यावेळी सचिन चौधरी, गोपाळ भारुडे, संदीप चौधरी, बाळू पाटील, बबलू तडवी, प्रशांत कोळी यांच्यासह तालुक्यातील बहुसंख्य ई महासेवा केंद्र तसेच सी एस सी सेंटर चालक मालक मोठ्या संख्येने हजर होते. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
प्रत्येक योजनेसाठी आम्ही याच पद्धतीने अ, मदत करतो, परंतु कुठल्याही योजनेचे आतापर्यंत आम्हाला लाभ थेट आमच्या खात्यात जमा झाला नाही किंवा कुठ पी एम किसान योजना असेल किंवा आपली अ, पीक पीक विमा क- योजना असेल, या शासनाच्या प्रत्येक योजनेला आम्ही सहकार्य केलेलं आहे. परंतु आजपर्यंतही आम्हाला कुठलाही निधी शासनाकडून कमिशन या स्वरूपाने आम्हाला आतापर्यंत देण्यात आलेला नाही. परंतु शासनाला आम्हाला जर आमच्याकडनं मदतीची अपेक्षा असेल तर आम्हाला आमच्या कमिशन वेळोवेळी देण्यात यावं, अन्यथा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आमचा सेतू चालक हे बंद एक दिवसाचा आज हे लाक्षणिक उपोषण आहे, एक ब- एक दिवस बंद ठेवलेला आहे. परंतु जर का आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही संपूर्ण बेमुदत उपोषण किंवा बेमुदत बंद आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.